नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम आपण सोयाबीनचे आजचे रेट काय आहेत ते जाणून घेऊ. सोयाबीनचे दोन प्रकारचे रेट आहेत, एक आहे मिल क्वालिटी आणि दुसरं आहे सीड क्वालिटी. मिल क्वालिटी म्हणजे काय की जो गाळप होतं आणि त्यापासून तेल निर्माण होतं ती म्हणजे मिल क्वालिटी, आणि दुसरं म्हणजे सीड म्हणजे बीजवाई. तर मिल क्वालिटीचा भाव आहे आजचा चौवेचाळीसशे ते पंचेचाळीसशे पन्नास आणि सरकारचा हमी भाव आहे शेहेचाळीसशे, म्हणजे हमी भावापेक्षा प्रति क्विंटल पन्नास रुपये कमी दरानं सोयाबीन विकल्या जाते, ते पण चांगल्या क्वालिटीचा असेल तर. त्यानंतरचा आहे बिगर माती. जर माती तुमच्या सोयाबीनमध्ये नसेल तर त्याला शेहेचाळीस रुपये दर मिळतो आहे. हे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली एम I D C मध्ये दर मी तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतर ते सीड क्वालिटीचं सोयाबीन सुद्धा खरेदी करतात. तर सीड क्वालिटीमध्ये तीनशे पस्तीस व्हरायटी तुमच्याकडे असेल तर त्याला अठ्ठेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे पन्नास म्हणजे चार हजार आठशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये दर मिळतोय तीनशे पस्तीसला. आपण बघत होतो मागच्या वर्षी किंवा त्याच्या आधी आपल्याला फुले संगम असेल, फुले किमाया असेल किंवा नवीन व्हरायट्या ज्या होत्या यांना चांगला दर मिळायचा आणि तीनशे पस्तीसला कमी मिळायचा, परंतु परत एकदा तीनशे पस्तीसनं तीनशे पस्तीसची जागा घेतलेली आहे. त्यानंतर जे एस त्र्याण्णव झिरो पाच हे जे वाण आहे ते लवकर येणार आहे पंच्याण्णव दिवसामध्ये, तर त्याला अठ्ठेचाळीस रुपये म्हणजे चार हजार आठशे रुपये दर आहे. त्यानंतर परभणी कृषी विद्यापीठाचं एम ए यू एस सहाशे बारा आहे, हे सुद्धा आपल्याला तीनशे पस्तीस प्रमाणाचं आहे, तर याला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. त्यानंतर जे एस पंच्याण्णव साठ आहे, हे सुद्धा लवकर येणारं वाण आहे, तर याला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. त्यानंतर चौदा झिरो दोन ही व्हरायटी, तर हिला पाच हजार रुपये दर मिळतो आहे. त्यानंतर संगम आहे, फुले संगम, जिला चार हजार सहाशे मिळतोय. त्यानंतर फुले किमाया आहे, तिला चार हजार सहाशेच मिळतोय. त्यानंतर तेहतीस चौवेचाळीस ही प्रायव्हेट कंपनीचं एक वाण आहे ग्रीन गोल्डचं, तर चार हजार आठशे पन्नास रुपये याला दर मिळतोय. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी एक नवीन वाण विकसित केलेले एम यू एस सातशे पंचवीस, ते खूप कमी शेतकऱ्यांकडे आहे, म्हणून त्याला सात हजार रुपये बिजवायला दर त्या ठिकाणी मिळतो आहे. अशा पद्धतीचे हे दर आहेत. त्यानंतर आता खास विषय हा आहे की आपण जे टायटल टाकले की सोयाबीन आणखी किती दिवस घरी ठेवायचं आणि भाव चार हजारावर आलेत, शेतकऱ्यांवर संकटाचा डोंगर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकमतनं ही जी बातमी लावली त्या बातमीचं मी स्वागत करतो. याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की शेतकऱ्यांसमोर कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटे येतात, शेतमालाचे दर वाढावेत यासाठी शासनाने ठोल पा ठोस पावले उचलली पाहिजेत, असे शेतकरी आहेत विष्णू जाधव हे शेतकरी, त्यांनी लोकमतला प्रतिक्रिया दिली. त्यानंतरचे शेतकरी म्हणतात यंदा अपेक्षित दर मिळत नाही आहे आणि अपेक्षित दर मिळत नसल्यामुळं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही, इतकी भयानक परिस्थिती यावर्षी निर्माण झालेली आहे.
त्यानंतरचे शेतकरी आहेत महावीर पाटील, ते म्हणतात यावर्षी खाद्यतेलाची आयात सरकारनं मोठ्या प्रमाणात केल्यामुळं सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. सरकारनं थोडा शेतकऱ्याचा विचार करावा आणि दरामध्ये वाढ झाली पाहिजे अशा पद्धतीचे धोरणं सरकारनं आखावेत. भाव वाढ कधी होणार याबद्दल लोकमतनं लिहिलंय की यंदा पावसामुळं सोयाबीनच्या उत्पन्नावरच मोठा परिणाम झालेला आहे. खाद्यतेल निर्मितीसाठी मागणी वाढल्यानंतर सोयाबीनचे दर वधारतील अशी आशा आहे. नंतर भाव का घसरले तर शासनानं तेलावरील आयात शुल्क कमी केल्यानं तेलाची आयात मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळं सोयाबीनला मोठ्या प्रमाणात दरामध्ये त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर मागच्या वर्षीच्या वेळेस किंवा त्याच्या आदल्या वर्षी सोयाबीन एक अकरा हजार, नंतर सात हजार, मग सरासरी सहा हजार विकायला लागलं आणि सरासरी सहा हजार सुद्धा रेट शेतकऱ्यांना अपेक्षित होता, परंतु तो सुद्धा रेट शेतकऱ्यांना आता मिळेनासा झालाय. आणि शेहेचाळीसशे, पंचेचाळीसशे, चौवेचाळीसशे अशा पद्धतीनं मिल क्वालिटी आणि तुमच्याकडे बीजवाई वगैरे असेल आणि तुम्ही ती बीजवाईची सोयाबीन बीजवाई घेणाऱ्याकडे जर दिली तर तुम्हाला त्या ठिकाणी जरा अपेक्षित रेट, अपेक्षित म्हणजे याच्यापेक्षा दोनशे तीनशे रुपये दर वाढून मिळतील अशी परिस्थिती आहे. सध्याचे रेट, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, शेतकऱ्यांच्या भावना मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि सोयाबीनमध्ये जर काही घडामोडी घडल्या तर मी तुम्हाला अपडेट ती देत राहील. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो. आपली रजा आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.